मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात दोन्ही हप्ते जमा झालेले आहेत. फेब्रुवारी मार्च तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आता कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा झाले सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. लाडकी बहीण योजना तुम्हाला सात मार्च आणि आठ मार्च या दिवशी ज्या ज्या महिलांच्या खात्यात एक पंधराशे रुपये जमा झाले होते, अशा ज्या महिला असतील त्या महिलांना आज बारा मार्च दिवशी पंधराशे रुपये तुमचा नववा हप्ता मार्च या महिन्याचा जमा झालेला आहे. हा स्क्रीनशॉट जर पाहिला असेल तुम्ही तर बघा, dear customer D B T government payment तुमचं जे काही पंधराशे रुपये credited to your account number जो तुमचा त्या आणि डेट बारा तीन दोन हजार पंचवीस आजचेच आहे. सरासरी साधारणतः सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत. तुम्हाला नववा हप्ता जमा झाला असेल तर कमेंट करा, नसेल झाला तरीही कमेंट करा. आणि पैसे जर जमा नसेल झाले तर तुमचा जिल्हा कुठला आहे आणि आत्तापर्यंत तुम्हाला एकूण किती हप्ते जमा त्याचीसुद्धा एक कमेंट करा. हे जर पाहिलं असेल तर साधारणतः संपूर्ण महिलांना एक दोन कोटी सत्तेचाळीस लाख प्लस महिला आहेत, ज्या महिलांच्या खात्यात आज बारा मार्चला पैसे जमा झाले. तरीही काही महिलांना जमा नसेल झाले काळजी करू नका. पहिले जर पाहिलं असेल तर योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनीला फेब्रुवारी मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो सात मार्चला सुरुवात झाली आणि बारा मार्चला शेवट होता. परंतु ज्या महिलांना आज पैसे नसतील आले त्या महिलांना पंधरा तारखेपर्यंत पैसे येणार ही महत्त्वाची अपडेट आता आली. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतील त्या ग्रुपलासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करा. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, थांबतोय. आवडल्यास नक्की चॅनलला एकदा लाईक करून द्या, शेअर करा.